वसगडेतील रेल्वे बाधित शेतकऱ्यांचे उपोषण सुरूच. बाधित शेतकऱ्यांना न्याय कधी मिळणार? वृद्ध आंदोलन शेतकऱ्यांची प्रकृती खालावली, रेल्वे प्रशासनाचे दुर्लक्ष. वसगडे तालुका पलूस येथील रेल्वे प्रकल्प बाधित शेतकऱ्यांचे जमिनीचा मोबदला मिळावा यासाठी आंदोलन सुरू आहे. आंदोलन तीव्र करण्याच्या दृष्टीने बाधित शेतकऱ्यांपैकी 6 शेतकऱ्यांनी मंगळवारपासून आमरण उपोषण सुरू केले आहे. तरीही रेल्वे अधिकारी व प्रशासनाकडून शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष केले आहे. जिंकू किंवा मरू असा पवित्रा घेऊन शेतकऱ्यांनी दुसऱ्या दिवशी हे आंदोलन तीव्र केलं आहे. पुणे कोल्हापूर लोंढा या मार्गावरील रेल्वे रुळाचे दुहेरीकरण करताना वसगडेतील शेतकऱ्यांच्या जमिनीवर बेकायदेशीरपणे रूळ टाकण्यात आले होते. याबाबत 3 वर्षापासून शेतकऱ्यांचा रेल्वे प्रशासनाविरोधात लढा सुरू आहे. त्या अनुषंगाने प्रशासनाने जमिनी खरेदी करून मोबदला देण्याचे मान्य केले होते. मात्र 5 वर्षापासून जमीन ताब्यात घेतल्याबद्दल भुईभाडे देणे मान्य केले असताना टाळाटाळ केली जात आहे. आपल्या मागणीसाठी शेतकऱ्यांनी 10 जुलैपासून ठिय्या आंदोलन केले. मात्र योग्य तोडगा न काढता रेल्वे प्रशासनाकडून दुर्लक्ष केल्याने शेतकऱ्यांनी दिनांक 14 पासून वसगडे रेल्वे गेटजवळ आमरण उपोषण सुरू केले आहे. यामध्ये गजानन सदाशिव केरीपाळे वय 70, आनंदा भीमराव हजारे वय 69, कुलदीप जनगोंडा पाटील वय 38, अजित बाबासो पाटील वय 47, नरसगोंडा आदगोंडा पाटील वय 59, अनिल दत्तात्रय दडगे वय 39 या 6 शेतकऱ्यांनी उपोषण केले आहे. तर 100हून अधिक शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी ठिय्या मारला आहे. रेल्वे अधिकारी दीपक कुमार यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या पत्रामध्ये शेतकरी बेकायदेशीरपणे रेल्वे रोको करून प्रवाशांकडून खंडणी वसूल करतात असा आरोप केला आहे. <clears throat> यामुळे शेतकऱ्यांमधून संताप आहे. यासाठी शेतकऱ्यांनी 10 जुलैपासून ठिय्या आंदोलनाला सुरुवात केली. यावेळी रेल्वे अधिकारी व प्रकल्पबाधित शेतकरी यांच्यामध्ये वाद झाला. भुईभाडे संदर्भात आम्ही निर्णय घेऊ शकत नाही असे अधिकाऱ्यांनी सांगितले. याचा निषेध करीत प्रकल्पबाधित 35 ते 40 शेतकऱ्यांनी आमरण उपोषण आंदोलनाचा पवित्रा घेतला असून बाधित शेतकऱ्यांना न्याय मिळावा अशी मागणी करण्यात आली आहे. आंदोलनकर्त्या शेतकऱ्यांची अवस्था खालावली. रेल्वेबाधित शेतकऱ्यांना न्याय मिळावा यासाठी आमरण उपोषणात सहभागी असलेले वयोवृद्ध शेतकरी गजानन केरीपाळे व आनंद हजारे यांची प्रकृती खालावली आहे. प्रशासनाने त्वरित योग्य निर्णय घेऊन शेतकऱ्यांना न्याय द्यावा, अन्यथा आंदोलन तीव्र करू असा इशारा आंदोलनकर्ते शेतकऱ्यांनी दिला आहे. महाराष्ट्र मराठी न्यूजसाठी अब्बासाहेब चव्हाण, वसगडे.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.